तूप अगदी छान असं आपलं तयार झालेलं आहे. अगदी रवाळ आणि सुवासिक असं तूप आणि खूप पिवळं चिटूक असं बनतं, कारण हे गाईच्या दुधापासून बनवलेलं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी हे कपाट आवरून घेतलंय, कारण आमची लाईट नाही, पाणी देखील गेलेलं आहे आणि मग कुठलीच कामं करता येणार नाहीत. पाणी जर नसेल तर काहीच कामं करता येत नाहीत. त्यासाठी मग या इथं मी छान असं माझं कपाट आवरून घेतलेलं आहे आणि वरती ज्या हँगरला अडकवलेल्या साड्या आहेत ना, त्या देखील या पद्धतीने जे मी मिशोवरून कवर मागवले होते साडी कवर, तर त्याच्यामध्ये काही मी माझ्या काटापदराच्या साड्या याच्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत या पद्धतीने. तर आणखीन माझ्याकडं थोडेफार कवर राहिलेले आहेत, कदाचित मला आणखीन एक वेळेस मागवावे लागतील. तर इथं चार पाच कवर बाकी आहेत, तर त्याच्यामध्ये देखील मला साड्या भरायच्या आहेत. आणि या इथं मी आम्ही आता गावाला जाणार आहोत परवा, तर त्यासाठी मी बॅगा वगैरे भरून ठेवणार आहे, कारण लाईट नाही तर मग काहीतरी काम करायला पाहिजे विनाकारण बसण्यापेक्षा. आणि कपाटातले पेपर वगैरे चेंज केलेत आणि हे जे कपडे आहेत ना ते पिल्लूचे छोटे झालेले कपडे आहेत, ते आता मी बेड पिशवीमध्ये भरून बॅगच्या ट्रॉलीमध्ये ठेवणार आहे. आणि हे पिल्लूचे कपडे मला घेऊन जायचे आहेत. तर म्हणजे आज घरामध्ये खूप जास्त गोंधळ आहे आणि पसारा देखील आहे, परंतु माझं कपाट तर अगदी छान असं सेट झालेलं आहे. हा माझ्या खालचा जो कप्पा आहे तो ड्रेससाठी आहे. इथं पिल्लू सेकंड कप्प्यामध्ये पिल्लूचे ड्रेस असतात आणि इथं ह्या माझ्या साड्या, तर काही मी साड्या इकडं काढून ठेवलेल्या आहेत मला ज्या घरी घेऊन जायच्या आहेत त्या, आणि ह्या आहेत काठापदराच्या. तर यांच्यासाठी मला सेपरेट कप्पा एक यांच्या कपाटामध्ये <laughs> म्हणजे ॲडजस्ट करावं लागेल आणि तिथं मला ते कपडे ठेवावे लागणार आहेत. त्याचबरोबर तिथं वरती जी सुटकेस आहे ना लग्नातली, त्याच्यामध्ये देखील कॉटनच्या साड्या किंवा माझ्या काठापदराच्या ज्या पैठणी वगैरे आहेत त्या त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, त्या देखील काढायच्या आहेत, परंतु आज वेळ भेटला तर काढेल, नाही तर नाही. सध्या लाईट आणखी आलेली नाही, तर बघूया आता लाईट आल्यानंतर पाणी वगैरे येईल आणि त्यानंतर मग मला घरातली कामं करायची आहेत. आणि मेन म्हणजे माझी आंघोळ बाकी आहे, पिल्लूची आणि यांची झालेली सकाळी पटकन करून घेतली, त्यांना कटिंग करायला जायचं होतं त्याच्यामुळे आंघोळ वगैरे काही झाली नाही, त्याच्यामुळं मग मी आता कपाट वगैरे आवरून घेतलेलं आहे. आणि आज माझं कपाटाचं एक काम झालेलं आहे, कारण जे काम मला गावाकडून आल्यानंतर करायचं होतं ते आज झालेलं आहे. तर बघूया आता दिवसभरामध्ये काय काय होणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे सर्व काही. तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. दुपारी साधारणतः साडेबाराच्या बारा साडेबाराच्या आसपास जरा वेळासाठी लाईट आणि पाणी दोन्ही देखील आलेलं होतं. तर मोबाईलला चार्जिंग केली, मोबाईलला चार्जिंग देखील नव्हती. आणि हे जे बेडशीट आहे ते मी कम्फर्टमध्ये भिजवून पिळून वगैरे घेतलेलं आहे, कारण नवीन आहे तर म्हटलं वापरण्या अगोदर एकदा धुवून काढावं. आणि आता मी संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आत्ता मशीन लावली, कारण पुन्हा पाणी वगैरे गेलेलं होतं, तर मशीन वगैरे लावून घेतली. आता माझी कामाला सुरुवात झालेली आहे. पाण्याने भरलेले अस्ताव्यस्त टप, भांडी खाली ठेवलेत पाणीवरती असल्यामुळं. इथं यांना ग्रीन टी बनवली, पिल्लूसाठी मॅगी आणि मला चहा प्यायचा आहे. इथं माझ्यासाठी चहा बनवलेला आहे आणि पिल्लूला मॅगी वगैरे दिली खायला. तर मी आता लोणी देखील काढून घेतलं आहे, हे या जारमध्ये देखील आहे. आणि ही जी दोन भांडी, एक पातेलं आणि छोटा जग आहे, त्याच्यामध्ये मी साई साठवून ठेवते. तर हे दोन्ही भरलेलं होतं, तर म्हटलं आता वेळ आहे तर आपण तूप बनवून घेऊया. त्यासाठी या इथं मी आता सर्व लोणी एका भांड्यामध्ये म्हणजे याच कढईमध्ये काढून स्वच्छ पाणी निघेपर्यंत मी धुवून घेईल आणि त्यानंतर मस्त असं तूप बनवणार आहे. तर तूप लोणी मी स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर मग तूप बनवायला ठेवते. तर मी तूप कसं बनवते याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, जर तुम्हाला पाहायचं असेल तर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता मस्त भरपूर असं लोणी निघलेलं आहे आणि छान असं तूप देखील बनणार आहे. तर लोणी मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता तूप कडवायला ठेवलेलं आहे गॅसवरती, कारण बराच वेळ जातो आणि दुधाची भांडी जी आहेत ना ते तेलकट असतात, त्याच्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, जेणेकरून ही जी तुपाची भांडी आहेत किंवा दुधाची ते लगेचच गरम पाण्याने धुवून ठेवली तर आपल्याला घासायला देखील सोपी जातात आणि वास देखील येत नाही त्याच्यासाठी. तर आता मी तूप इथं छान असं कडवून घेते. तर याला बा तसं पाहिलं तर बराच वेळ जाईल तूप बनायला, वेळ लागेल अर्धा तास तास तरी लागेल, कारण भरपूर असं लोणी निघलेलं आहे. तर आता मी तूप झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि तूप अगदी छान असं आपलं तयार झालेलं आहे, अगदी रवाळ आणि सुवासिक असं तूप आणि खूप पिवळं चिटूक असं बनतं, कारण हे गाईच्या दुधापासून बनवलेलं आहे. आता हे तूप मी या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे फ्रीजमध्ये, बरेच दिवस हे टिकतं देखील, खूप छान असं लागतं चवीला देखील. आणि चपात्या वगैरे याच्यापासून बनवल्या तर म्हणजे अतिशय स्वादिष्ट अशा आपल्या चपात्या बनतात आणि अगदी मऊसूद देखील होतात. तर आता मी हे तूप याच्यामध्ये काढून घेते. आहोंचं जेवण देखील झालेलं आहे आणि मी आणि पिल्लू जेवायचं राहिलो. पिल्लूनी तसं थोडंसं दूधभात खाल्लेलं आहे, त्यासाठी आमलेट बनवलं होतं आणि चपात्या. आणि या इथं माझ्यासाठी वांग्याची भाजी बनवली मिठाची, थोड्याशा म्हणजे मोठे मोठे फोडी करून शेंगदाण्याचं कूट, जिरे आणि कोथिंबीर वगैरे टाकून अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवलेलं आहे. आणि मला या पद्धतीने बनवलेलं वांगं खूप जास्त आवडतं, म्हणजे मला वांग्याची भाजी कशीही केली तरी खूप आवडते. तर या इथं आज म्हटलं थोडंसं मिठाचं बनवावं आणि मग पिलू देखील खाईल. पिलू तसा तिखट देखील खातो.
परंतु म्हटलं मिठाचं बनवूया वेगळ्या चवीचं. आणि पिलूला देखील देते थोडंसं, पिलूनी दूध भात खाल्लेलं आहे. आणि मस्त अशा मी चपात्या बनवून घेतल्यात. आत्ता वाजलेत सव्वा आठ. आता मी आणि पिल्लू जेवण वगैरे करून घेतो, कारण यांचं तर झालेलं आहे आणि मग बाकीची कामं आवरायची आहेत. आणि आज मी ना कामं आवरायला लेट झालं त्याच्यामुळे आणि भांड्यांचा देखील पुन्हा खूप जास्त मोठा पसारा पडलेला आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.